G9 Marathi, आवाज जनसामान्यांचा. कोंढार चिंचोली डिकसळ ब्रिटिशकालीन पुलाला चिंचोली बाजूस भगदाड पडले असून हा ब्रिटिशकालीन पूल 100 ते 150 वर्षांपूर्वीचा असून या पुलाच्या संदर्भात इंग्रज सरकारनं महाराष्ट्र सरकारला हा रस्ता वापरण्यायोग्य नसल्याचं लेखी कळवलं असताना देखील याच ब्रिटिशकालीन पुलावरून करमाळा तालुक्यातील 22 गावांचे मोठ्या प्रमाणात दळणवळण या रस्त्यानं चालू आहे. या ठिकाणी 20 ते 22 गावांचा सततचा संपर्क हा भिगवण तालुका इंदापूर येथील बाजारपेठ असल्यानं मोठी रहदारी या रस्त्यावरून होत असते. परंतु संबंधित हा ब्रिटिशकालीन पूल अंतिम घटका मोजत असून कोणत्याही क्षणी या ठिकाणी मोठी दुर्घटना होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. तालुक्याचे लोकप्रतिनिधी आणि सार्वजनिक बांधकाम विभागाकडून सोयीस्कर जाणून बुजून दुर्लक्ष केलं जात असून पुलावरून जाणाऱ्या हजारो प्रवाशांच्या जीविताला धोका निर्माण झाला आहे. याचाच आमचे प्रतिनिधी बबनराव धायतोंडे यांनी घेतलेला हा स्पेशल ग्राउंड रिपोर्ट पहा सविस्तर. G9 मराठीसाठी बबनराव धायतोंडे, करमाळा.
नमस्कार, G9 मराठीमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. आज आपण या ठिकाणी कोंढार चिंचोली ते डिकसळ या मध्यभागी आज ब्रिटिशकालीन हा 200 वर्षापूर्वीचा भीमा नदीवरील पूल आहे. हा पूल शेवटच्या घटका मोजत असून आता या पुलाला भगदाड पडलेले पाहायला मिळत आहे. या ठिकाणी सार्वजनिक बांधकाम विभागाचे, करमाळा विभागाचे आज अधिकारी आले, त्यांनी हा रस्ता तात्पुरता बंद केला आहे. पण हा मलम मांडीला आणि इलाज शेंडीला असा प्रकार हा बांधकाम खात्याचा चालू आहे. कुत्रा जायचं आंधळे पीठ खाते अशी परिस्थिती आहे. आता या ठिकाणी या पुलावरून 20 ते 22 लोकांचा गावांचा संपर्क तुटणार आहे. आपल्यासोबत येथील काही या परिसरातील ग्रामस्थ आणि शिवसेनेचे काही पदाधिकारी आहेत सोलापूर जिल्ह्याचे, त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. नमस्कार, तुमचं G9 मध्ये स्वागत.
नमस्कार.
मला सांगा, या कोंढार चिंचोली या पुलावर दुसरी वेळ आहे, तिसरी वेळ आहे की या ठिकाणी बगदाड पडतंय आणि बांधकाम खातं, लोकप्रतिनिधी अजिबात काय याची दखल घेत नाहीत. येतं का इथं या ठिकाणी कोणत्या तरी प्रवाशांचा किंवा जीव घेणं घटना घडल्यावर याची दखल घेणार आहे का, काय सांगाल?
तुम्ही म्हणताय ते खरं आहे की साधारण 2 वर्षापूर्वी असंच मध्यंतरी या पुलाला बोगदा पडला. त्या संदर्भामध्ये तेव्हा तात्काळ दखल घ्यायला पाहिजे होती आणि हा प्रवाशासाठी, वाहतुकीसाठी खऱ्या अर्थाने पूल हा बंद व्हायला पाहिजे होता. पण आता या ठिकाणी नाईलाज म्हणून या 20-25 गावातल्या लोकांना जीव हातात मुठीत घेऊन या ठिकाणी पलीकड पुणे जिल्ह्यातल्या भिगवणसारख्या ठिकाणी, बारामतीसारख्या ठिकाणी बाजारपेठेत लोकांना नाईलाजच तो जावं लागतंय. काही शाळकरी मुलं आहेत, काही दवाखान्यासंदर्भात पेशंट आहेत, काही बाजारपेठाच्या संदर्भामध्ये लोकांना त्या ठिकाणी जावं लागतं. आणि पर्याय व्यवस्था म्हणून फक्त आता या ठिकाणी एवढाच हा पूल, हा तर खरा <clears throat> 150 वर्षापासून, इंग्रजांच्या काळापासून हा पूल आता अस्तित्वात आहे आणि पर्याय म्हणून ह्या पुलाचा वापर आजपर्यंत केला जात होता. खरं तर आमची वारंवार या ठिकाणी सरकारला, शासनाला विनंती होते की आम्हाला या ठिकाणी या पुलाच्या जागेवर दुसरा ॲडिशनल पूल हा तात्काळ मंजूर करून या ठिकाणी काम व्हायला पाहिजे होतं. पण 2 वर्ष झालं हा जो पुलाला 55 कोटी रुपयाचा निधी मिळून त्या पुलाचं कामही अजून एकही कॉलम आपण पाहताय की या ठिकाणी तयार नाही. आणि अशा पद्धतीने जर काम जर होत गेलं तर आज अजूनही किती लोकांना या ठिकाणी वेठीस धरून चालणार आहे, हेच आता आमच्यासारख्या या 20-25 गावातल्या लोकांना, जनतेला आता हा सवाल आहे.
हा पूल जो मंजूर होता त्याला काहीतरी निधी पडला होता 55 कोटी का 35 कोटी, त्याचं काय झालं नेमकं? ते काम का बंद आहे?
खऱ्या अर्थानं सार्वजनिक बांधकाम खात्याच्या अधिकाऱ्यांनी या ठिकाणी जे एस्टिमेट बनवलं, खरं तर हेच आमच्या दृष्टिकोनातून हे आम्हाला चुकीचं वाटतं. कारण आज जर त्या ठिकाणी अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून मशीनद्वारे जर ह्या पुलाचं काम झालं असतं तर आज हे 2 वर्षामध्ये पूल पूर्ण झाला असता. पण त्या सदर त्या अधिकाऱ्यांनी या ठिकाणी कॉलम पाणी कमी झाल्यानंतर कॉलम उभा करून पूल बांधण्याचं असं या पद्धतीने एस्टिमेट केलं. पण आम्हाला या ठिकाणी त्या अधिकाऱ्यांना सांगायचं आहे की जरी हे धरण पाणी जरी 0 मायनस मध्ये मृत साठ्यात जरी गेलं तर इथलं पाणी कधीही आटत नाही आणि तुम्ही कधी कॉलम करणार आणि कधी ते पूर्ण करणार, असे आमच्या एक पिढ्या जरी गेला तरी असा पूल होणार नाही. तरी आता संबंधित सरकार आणि प्रशासनाने मिळून या ठिकाणी नवीन टेक्नॉलॉजीचा वापर करून या ठिकाणी पूल या वर्षामध्ये होणे गरजेचं आहे.
करमाळा तालुक्याचे आमदार आहेत नारायणआबा पाटील, त्यांनी यात काय दखल घेत नाहीत का ते?
आता संबंधित आमदार साहेबांनी आता कालच्या अधिवेशनामध्ये सांगितलं की जड वाहतुकीला हा पूल बंद आहे आणि चारचाकी आणि मोटरसायकलला जाण्यासाठी हा खुला राहिलाच आहे. या पद्धतीने त्यांनी लोकांच्या हितासाठी जो परवानगी घेतली. पण आता मला एक सांगा, आज चारचाकी जरी जायचं म्हणलं तर इथं वस्तू आता हा पूल आपण ढासळलेल्या अवस्थेत आपण बघतोय, तर इथनं जाणं किती घातक आहे, लोकांच्या जीवावर किती ओढण्यासारखं आहे. आज तुम्हाला तो अजूनही आता 100 पार करत असणार हे धरण 110%, 115% होईल त्यावेळेस हा जो लाटाचा आणि हा जो वाऱ्याचा प्रवाह आणि हा पडलेला चिरा आणि आता वाढत जाणारा हे पद्धतीनं हा पुला किती दिवस टिकणार आहे. त्याच्यामुळे संबंधित माझं असं म्हणणं आहे की हा प्रवाशासाठी आता बंद करणं गरजेचं आहे, तरच लोकांचा या ठिकाणी जीव वाचला जाईल.
मला सांगा, काय परिस्थिती पुलाची आणि काय केलं पाहिजे प्रशासनाने?
पुलाचं आता सध्या तर पाहिलं तर पूर्णपणे पूल अर्धा हे झालेला आहे, ढासळलेला आहे. पण प्रशासन इथं काय अजून कोणत्या म्हणजे कोणत्याच त्यांचं म्हणजे हे नाही, नियोजन नाही.
नियोजन.
सध्या तर रस्ता अजून चालूच आहे. उद्या काही जीवितहानी झाली तर ह्याला जबाबदार कोण राहणार?
मला सांगा वारगड साहेब, ही अतिशय धोकादायक परिस्थिती, या पुलासाठी आता वाहतूक बंद केली पाहिजे का काय काय उपाययोजना काय केल्या पाहिजे यांनी?
नाही, आता आम्ही ह्या दृष्टिकोनातून आम्हाला समजल्याबरोबर आम्ही तात्काळ या ठिकाणी आलोय. बऱ्यापैकी दोन्ही बाजूने आम्ही वाहतूक बंद केलेली आहे. संबंधित डिपार्टमेंटच्या अधिकाऱ्यांना आम्ही या ठिकाणी बोलवून तात्काळ ही वाहतूक बंद करावी आणि आम्ही शिवसेनेचे पदाधिकारी म्हणून आणि आमची काही नैतिकता जबाबदारी म्हणून आम्ही आमचे नेते एकनाथजी शिंदे साहेबांना तातडीने कळवून ह्या नवीन पुलाच्या विषयी काय अत्याधुनिक टेक्नॉलॉजी वापरून कशा प्रकारे लवकर होईल याची आम्ही निश्चित काळजी घेऊ.
आता समजा जर हा पूल ढासळला आणि वाहतूक बंद झाली तर लोकांना पर्यायी मार्ग आहे का?
लोकांना खरं तर वास्तविक आमचा जो करमाळा तालुक्याचे जे 25 गावाचा भाग आहे या ठिकाणी आता ह्या पुला तर ढासळण्याची आवश्यकता, हा रस्ता बंद झाला. मध्यंतरी कर्जत तालुक्यातला शिंपोरा खेड जोडणारा जो पूल आहे तो बी मधल्या पावसामध्ये तो बी पूल वाहून गेला. आता सध्या आमच्याकडे एकच मार्ग आहे आणि तो बी इतका कठीण मार्ग आहे की राशीन करपडी फाटा त्या मार्गे जाणं इतकं काही सोयीस्कर ते नाही. पण आता बघू आता काय कसा मार्ग काढता येईल. आम्ही ह्या संदर्भामध्ये आता काही फॉलोअप घेणार आहे आणि लोकांना काही सुविधा उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न करणार आहे.
या ठिकाणी शिवसेनेच्या पदाधिकारी आपल्या सोबत होते, त्यांनी सांगितलं की आम्ही उपमुख्यमंत्री शिंदे साहेब यांच्याशी काय संपर्क करून आम्ही याच्या प्रगतीपथावर काम नेण्यासाठी काहीतरी प्रयत्न करू. पण तुर्तास तर या सार्वजनिक बांधकाम विभागाने तात्काळ दखल घेऊन या रस्त्याबाबत काहीतरी तजवीज करणं आवश्यक आहे. कॅमेरामॅन सौरभ भोसले सर, मी बबनराव धायतोंडे, करमाळा.